नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Shreepat education. मी सचिन सुभाष वानखडे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. बघा, आज खूप आनंदाचा दिवस आहे. उद्या एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे आपण असं म्हणू की गेलं ते वर्ष, गेला तो काळ आणि नवीन आशा अपेक्षा घेऊन आला दोन हजार चोवीस साल. आणि याच दोन हजार चोवीस सालात तुमच्या आशा आणि अपेक्षा पूर्णपणे तुम्हाला पूर्ण करायचे आहे आणि ते गिफ्ट आपल्याला जाता जाता असं एक सुंदर गिफ्ट आपल्याला जाता जाता दोन हजार तेवीसने दिलं आहे. कशाच्या स्वरूपात जे गिफ्ट मिळालेलं आहे ते आहे महावितरण कंपनीकडून विद्युत सहाय्यक पदाच्या सरळ सेवा भरतीची जाहिरात आलेली आहे. आणि ही जे जाहिरात आलेली आहे ते एकदम एकदम खूप चांगल्या वेळेवर याच्यासाठी आलेली आहे, कारण की तुमच्यापैकी बहुतेक मुलं महापारेषणचा पण अभ्यास करत आहेत. आणि आता जसं आपण याच्यामध्ये काही महत्त्वाचे की पॉईंट्स बघणार आहोत, ज्यामध्ये एक गोष्ट तर मला खूप चांगली वाटली आहे की जो सिलेबस आहे महापारेषणचा आणि महावितरणचा तो पूर्णपणे सारखा आहे. सारखा आहे म्हणजे जो सिलेबस आहे तो आपण पूर्ण फोल्ड करून बघून घेऊ. त्याचमध्ये बघा, तर सगळ्यात पहिली गोष्ट बेटा की विद्युत सहाय्यक पदाच्या जाहिरात आलेली आहे, ही एक मोठी गोष्ट. त्याच्यानंतर पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागा आहेत. जागा किती आहेत? पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागांची ही भरती आहे. याच्यानंतर आपण दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की शैक्षणिक अर्हता काय आहे, तर याच्यासाठी तर तुम्हाला माहित आहे की दहावी प्लस दोन म्हणजे बारावीचं तुम्हाला मागितलेलं आहे आणि इलेक्ट्रिकल सेक्टर व्यवसायासाठी व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि महाराष्ट्र राज्य व्यवसाय मंडळ यांनी प्रमाणित केलेला दोन वर्षाचा पदविका किंवा अभ्यासक्रम पाहिजे. परंतु ही किंवाची अट आहे, म्हणजे एकतर तुम्हाला हे पाहिजे नाहीतर तुम्हाला हे पाहिजे, पण हे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पाहिजे, टेन प्लस टू. ठीक आहे. आता बघा मित्रांनो, याच्या समोरचा आपण बघणार आहोत, आहेत ते सेम आहेत महापारेषण सारखे. त्याच्यानंतर मानधन पण तुम्ही बघू शकता, तीन वर्षाची गोष्ट आहे, तीन वर्षाच्या नंतर तसं पण तुम्ही परमनंटच होणार आहे. महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला पाहायला भेटते महत्त्वाच्या तारखांमध्ये की जे लिंक आहे ऑनलाईन अर्ज स्वीकृती करण्याची जे यू आर एल लिंक आहे ते कंपनीच्या स्थळावर जानेवारी मंथमध्ये दाखवण्यात येणार आहे. ठीक आहे, शो करण्यात जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यासोबत ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना पण तुम्हाला देण्यात येतील. त्यानंतर ऑनलाईन अर्ज तांत्रिक क्षमता चाचणी ऑनलाईन जे एक्झाम आहे ते सर्वसाधारणपणे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये कंप्लीट होईल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला अजूनही अजून जानेवारी महिना आणि फेब्रुवारी महिन्याचे काही दिवस तुम्हाला भेटू शकतात, परंतु मला असं वाटतं की आपण जानेवारीमध्ये सिलेबस कंप्लीट केला पाहिजे आणि तो इझिली होते. तुम्हाला सांगतो की ऑनलाईनपेक्षा ऑफलाईनवर जास्त भर द्या, जास्तीत जास्त तुमचे जे मार्गदर्शक टीचर असतील त्यांची सहायता घ्या. तसं तर ट्रेडमध्ये अतुल तायडे सर आहेत, मी म्हणतो की त्यांच्यापेक्षा बेस्ट टीचर मी बघितला नाही. दुसरी गोष्ट जे आहे गणित आणि reasoning ते मी तुम्हाला कव्हर करूनच देईन. आता बघा याच्यामध्ये काय आहे, आपण मिळून करू, तसं काही इश्यू नाही आहे. आरक्षणाबद्दल ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही पूर्णपणे वाचून घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आहेत की निवड पद्धती, निवड पद्धती जे आहे ते कशी असणार आहे तर तुम्हाला माहित आहे की ऑब्जेक्टिव्ह टाईपची टेस्ट असणार आहे, सेम ॲज जे महापारेषणचा सिलेबस तुम्ही बघून राहिलेला आहे सेम आहे. आता बघा बेटा, याच्यामध्ये पुन्हा याच्यामध्ये एक महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, काय असते ते असते सिलेबस. सिलेबस आता बघा सिलेबस जो आहे तो काय आहे, तांत्रिक व्यवसायातील विषयाचे जे ज्ञान आहे म्हणजे प्रोफेशनल नॉलेज ते पन्नास प्रश्न आणि एकशे दहा गुण आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी तर तुम्हाला सांगतो की हे नाव तुम्ही लक्षातच ठेवा एक, Atul Tayde sir, Atul Tayde sir Knowlify academy Amravati यांच्याकडे तुम्ही मार्गदर्शन घ्या, यांना कॉल करा, यांची भेट घ्या, काही करा, पण हे एकशे दहा मार्क ते तुम्हाला करून देतील यांची तर खात्री आहे. बघा मग त्याच्यानंतर सामान्य अभियोग्यता जनरल ॲप्टिट्यूड जे आहे त्याच्यामध्ये reasoning आणि जे संख्यात्मक अभियोग्यता आहे यांना चाळीस आणि वीस असे साठ प्रश्न म्हणजे गुण तीस आहे. बघा मित्रांनो, याला आपण स्पर्धा परीक्षा म्हणतो कारण की याच्यामध्ये स्पर्धा असते. एक एक मार्क्स अर्ध्या अर्ध्या मार्क्सनी तुम्ही हजारो विद्यार्थ्यांना मागे पुढे करू शकता, म्हणून कोणताही सब्जेक्टला कमी लेखायचं नाही आणि त्या मराठीला सुद्धा कमी लेखायचं नाही. ठीक आहे, आपल्याला त्याच्यामध्ये पण दहा गुण आहेत. ठीक आहे, एक मार्क काफी होता है एक्झाम में पोस्ट निकालने के लिए. ठीक आहे, आता बघा बेटा समोरचा आपण पाहू काही महत्त्वाच्या गोष्टी. अर्ज करण्याची जी पद्धत आहे याच्यामध्ये महाडिस्कॉम डॉट इन या वेबसाईटवर तुम्हाला एक नमुना दिलेला आहे, कंपनीच्या स्थळावरून तो तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तो फॉर्म कसा भरायचा याच्या सूचना पण तिथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर जेव्हा पण ते होईल ऑनलाईन अर्ज त्याच्या आधी तुम्ही हे सूचना त्याच्यावर जाऊन बघून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतरचा पॉईंट आहे महत्त्वाचा परीक्षा शुल्क. परीक्षा जे शुल्क आहे ते परीक्षा शुल्क अडीचशे रुपये प्लस जी एस टी आणि एकशे पंचवीस प्लस जी एस टी मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल व अनाथ घटकांतील उमेदवारांसाठी आहे. खुल्या प्रवर्गासाठी दोनशे पन्नास प्लस जी एस टी आहे. ठीक आहे, एवढं मोठं काही हे नाही आहे. पोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि अभ्यास इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर इतर ज्या अटी आहेत त्या आहेत, म्हणजे जवळपास आपण हे बघितलं की सिलेबस हा महापारेषण हा महापारेषणला टच करतो, म्हणजे सिलेबस जो आहे तो जवळपास महापारेषण सारखा आहे. त्याच्यानंतर पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागा आहे आणि अतुल तायडे सर ट्रेडसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. ठीक आहे, बाकी आपले यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून टाका, कारण की अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या संबंधित जे T C S I B P एसचे जे प्रश्न आहेत ते पूर्णपणे सखोल स्पष्टीकरणासहित आपण यूट्यूबवर टाकणार आहोत. तुम्ही याच्या आधी पण जे व्हिडिओ पण बघू शकता की आता जे अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी आहेत त्याच्यावर I B P S आणि टी सी एसचे जे विचारण्याची प्रश्नावली आहे बेसिक टू ॲडव्हान्स ते आपण कव्हर करणार आहोत. आपले Shreepat Education हे ॲप ते तुम्ही डाउनलोड करून टाका, त्याच्यावरूनही तुम्हाला खूप मदत होईल. याच्यावरचा जो सविस्तर व्हिडिओ आहे अभ्यासक्रमावरचा की तो अभ्यास कसा केला पाहिजे, काय केलं पाहिजे, हे तुम्हाला मी नक्की समोरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल स्ट्रॅटेजी देऊन देतो. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे की दोन हजार तेवीसने जी संधी आपल्याला दोन हजार चोवीससाठी आणि संपूर्ण तुमच्या जीवनासाठी दिली त्याचा लाभ घ्यायचा आहे, त्याला यशात कन्व्हर्ट करायचा आहे. एक म्हण आहे, कन वाळूचे रगडता तेलही गडे, म्हणजे यथार्थ जर परिश्रम तुम्ही केला, यथार्थ जर मेहनत तुम्ही त्याच्यावर घेतली तर असाध्य ते गोष्ट साध्य होते. सिलेबस काही खूप जास्त कठीण नाही आहे. जे मार्गदर्शक, मी तुम्हाला सरांचं पण नाव सांगितलं आहे, आणि जे मार्गदर्शक आहेत त्यांच्यावर विश्वास करा आणि समोर जा, तुम्हाला काहीच भिण्याची गरज नाही आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये संधीचं सोनं करा मित्रांनो. म्हणून जो वेळ कालावधी आपल्याला भेटलेला आहे त्याचा योग्य वापर करा आणि यश प्राप्ती करा.
ॲट the end माझ्याकडून, Shreepat Educationकडून तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जगातील प्रत्येक आनंद प्रत्येक पावलावर तुम्हाला मिळो आणि जगातील प्रत्येक यश तुम्हाला मिळो, हीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.